स्वागत आहे. Dipali's Kitchenमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण अगदी 15 मिनिटात नाही eno, नाही दही, नाही सोडा, अगदी कुरकुरीत असा दोसा बनवणार आहे. फर्मेंट करायची गरज नाही, अगदी 5-10 मिनिटात आपला हा दोसा बनून तयार होतो. रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. जर माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असेल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा आणि मला कमेंटद्वारे सांगा की रेसिपी तुम्हाला कशी वाटली. इथे मी या वाटीने एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. पीठ हे मी गिरणीवरून दळून आणलेलं आहे. तुम्ही घरीसुद्धा बनवू शकता. छान तांदूळ असे धुवून घ्यायचे आणि हवेखाली 2 तास सुकवून टाकायचे. त्यानंतर गिरणीमधून किंवा मिक्सरमधून हे काढायचे आहे. आता मी इथे सुरुवातीला 2 वाट्या टाकल्या होत्या. छान चमच्याच्या साहाय्याने आपल्याला त्याला फिरून घ्यायचं आहे, फेटून घ्यायचं आहे. अगदी काही लम्स राहणार नाही असं आपल्याला फिरून घ्यायचं आहे. सुरुवातीला 2 वाट्या टाकल्यानंतर मी अर्धी वाटी इथे पाणी टाकलेलं आहे. छान आपलं बॅटर या कन्सिस्टन्सीचं पाहिजे. तर त्यानंतर मी इथे एक बारीक चिरलेला कांदा टाकलेला आहे, बारीक चिरलेली हिरवी मिरची टाकली आहे, बारीक चिरलेला कोथिंबीर टाकली आहे आणि बारीक चिरलेला गाजर टाकलेला आहे. किसून घेतलं होतं गाजर मी. छान मिक्स करून घ्यायचं. बघू शकता अशी कन्सिस्टन्सी पाहिजे बॅटरची. जर तुम्हाला हे घट्ट वाटत असेल तर तुम्ही याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करू शकता. मी इथे थोडं पाणी ॲड केलेलं आहे. बघा किती छान असं बॅटर झालेलं आहे आपलं. असेच आपलं बॅटरचं कन्सिस्टन्सी पाहिजे आपल्याला. साधारण 15 मिनिटेला झाकून ठेवायचं आहे. 15 मिनिटांनंतर आपल्याला हे काढून बघायचं आहे. जर घट्ट वाटत असेल तर पाणी टाका, नाही घट्ट वाटलं तरी पाणी नाही टाकलं तरी चालेल. पॅन गरम झाला होता, त्यावर 1 चमच मी तेल टाकलं आहे. छान ब्रशच्या साहाय्याने सर्वत्र पसरून घेतलेलं आहे. आता आपल्याला बॅटर सुरुवातीला कडेच्या साहाय्याने टाकायचं आहे, नंतर मधोमध टाकून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने टाकून घ्यायचं आहे बॅटर.
आणि वरून तेल सोडायचं आहे. तुम्ही इथे तेलाचा किंवा बटरचा वापरसुद्धा करू शकता. मी इथे तेल वापरलेलं आहे. तूपसुद्धा तुम्ही वापरू शकता. छान आता हे आपल्याला मीडियम टू लो फ्लेमवर छान भाजून घ्यायचं आहे. आपला डोसा छान भाजलेला आहे, बघू शकता. साधारण हा डोसा भाजण्यासाठी 5 मिनिटं लागते. सर्व कडा आधी सैल करून घ्यायची आहे, नंतर मधोमध काढून घ्यायचं आहे. बघू शकता किती क्रंची आपला डोसा झालेला आहे. अगदी झटपट 10 मिनिटात आपला हा डोसा तयार आहे. तुम्ही मुलांना नाश्त्याला देऊ शकता, घरच्यांनासाठी पण नाश्त्यासाठी करू शकता किंवा टिफिनसाठी पण हा एक छान उत्तम पर्याय म्हणून आपण मुलांना, लहान मुलांना देऊ शकतो. नक्की ट्राय करा, अगदी सोपं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटद्वारे सांगा की तुम्हाला डोसा कसा वाटला. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.